परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन चार ऑगस्ट. सकारात्मक दृष्टिकोनाचा अभ्यास. बहुतेक संतांनी प्रपंच परमार्थरूप करून साधकांसमोर आदर्श ठेवला आहे. खरे तर संत या इहलोकी प्रपंच आणि परमार्थ एकरूप करून दाखवण्यासाठी आलेले असतात. तसेच मुमुक्षूंना परमार्थाच्या वाटेवर जाताना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले असतात. प्रपंचात येणारी दुःखे, प्रतिकूलता, संकटे, अडचणी त्यांच्याही वाट्याला येतात, पण या सर्वांवर मात करून पारमार्थिक वाटचाल कशी करावी याचा वस्तुपाठ ते साधकांसमोर ठेवतात. साधकाला प्रपंच आणि परमार्थ करत असताना काही वेळेस खूप अडचणी येतात. अशावेळी त्याला वाटत राहते की अडचणींमुळे मला नियमित साधना करता येत नाही. प्रत्येकाला केव्हा ना केव्हा कोणती ना कोणती अडचण आलेली असतेच, परंतु काही जणांना फक्त माझ्याच बाबतीत असे होते असे वाटण्याची शक्यता असते. कधीकधी प्रत्यक्ष अडचणीपेक्षा अडचणीचा भाव अधिक त्रासदायक असतो. अडचणीचा भाव त्याला अगदी नको असतो, कारण एकदा तो भाव निर्माण झाला की साधक आधीच त्या भावाचा प्रतिकार करू लागतो. अडचण येण्यापूर्वीच ती अडचण येऊ नये म्हणून जोरदार मानसिक प्रतिकार करू लागतो. त्यामुळे प्रत्यक्ष अडचण किंवा अडचणीचा भाव निर्माण होणे या दोन्ही गोष्टी साधकाला त्रास देतात. त्यामुळे प्रपंचात आणि परमार्थात मनासारखे काही घडत नाही असे वाटून साधक व्यथित होत राहतो. अशा प्रकारचा नकारात्मक भाव मनात निर्माण होऊ नये म्हणून सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे सद्गुरूंना शरण जाणे, त्यांच्या चरणांशी नतमस्तक होणे. साधकाने प्राप्त परिस्थितीमध्ये आपण सद्गुरूंचे कृपांकित आहोत, सद्गुरू आपल्या अंतःकरणात आहेत असा पक्का भाव सातत्याने धरावा. मग परिस्थिती कितीही विपरीत का असेना, हा भाव जपल्यास कोणत्याही कठीण परिस्थितीला तोंड देणे साधकाला शक्य होईल. सद्गुरूंवर नितांत श्रद्धा ठेवून त्यांनी सांगितलेली नामध्यानादी साधना करीत जावी. त्याचवेळी अडचणींचे स्वरूप कसेही असले तरी त्यामुळे निर्माण होत असलेली परिस्थिती मला मान्य आहे अशीच साधकाची भूमिका असावी. जशी परिस्थिती असेल तशी स्वीकारावी.
कोणत्याही घटनेकडे, परिस्थितीकडे केवळ प्रतिकूल म्हणून पाहण्याऐवजी ती अनुकूल कशी करून घेता येईल यासाठी प्रयत्न करावा. त्यामुळे मनात येणारे प्रतिकूल तसेच निराशेचे विचारही निघून जातील. स्वामी स्वरूपानंदांनी आजारपणात आलेल्या शारीरिक अशक्तपणाचा बाऊ न करता एकाच जागी राहून जिद्दीने साधना करून पूर्णत्व प्राप्त करून घेतले असे दिसते. अनेक संतांच्या चरित्रात दिसते की जीवनातील प्रतिकूलतेचा उपयोग त्यांनी साधनेसाठी करून घेतला. आपणही जीवनात नेहमी असाच सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. साधकाने सद्गुरूंप्रती दृढ भाव धरावा. कोणत्याही परिस्थितीत मन, बुद्धी स्थिर राखण्याचा संकल्प करावा. नियमित साधना करावी. असे केल्यास प्रपंचात अथवा परमार्थात आलेल्या प्रतिकूलतेवर सहज मात करता येऊ शकेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.